तुम्ही ह्याच्या आधी फक्त आमची एका साईडचीच फॅमिली बघितली होती, मम्मीकडची. आता जे जे भेटेल ना तशी तुम्हाला पप्पाकडची फॅमिली दाखवतो आम्ही कोण आहे ते.
हम्म, आता सगळे आमच्या पप्पाचे इथले, म्हणजे माझ्या सासरच्या साईडचे सगळे आता फॅमिली तुम्हाला बघायला मिळेल.
हॅलो गाईज, तुमच्या सर्वांचं पायल आणि प्रतीक ब्लॉगमध्ये सरचे स्वागत आहे. तर आज आम्ही पुन्हा एकदा चाललो आहे गावाला.
गावाला.
तर आहे गावाचा आमचा कार्यक्रम, भंडारा म्हणतात सगळे. तुमच्या इकडे काय म्हणतात माहीत नाही. श्रावणमध्ये कार्यक्रम असतो, तर आम्ही सगळे तिकडे चाललेलो आहे.
हम्म.
असं काय थांबले माझ्याकडे करून तू आणि कोण? तर आज आम्ही निघालो इथून. तुम्हाला दाखवतो कसा असतो गावाचा कार्यक्रम, काय असतो. लास्ट टाइम तुम्ही जत्रा बघितली ती यात्रा काय म्हणतात, उरूस.
यात्रा उरूस.
हां, तर उरूस काय आपल्या गावात नसतो एवढ्या वस्तीत. आपल्या आपल्या वस्तीत जो कार्यक्रम असतो तो तुम्हाला दाखवतो. आता हे बघा, मावशी पण आलेली आवरून. मावशी एकदम चकाचक एकदम.
मावशी चांगली फोकस.
बघा बघा, तुम्हाला एकदम पावडर दिसत असेल एकदम मस्त की पावडर बिडर लावून आली.
लागली ना लय लय वर्षातून लावली म्हणून.
मावशी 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 पार्लर मध्ये जाऊन आली आता.
होय, लय वर्षातून लावली म्हणून.
थांब की तिला तर बोलून दे एकदा. थांब.
तीन बहिणीमध्ये एकच मावशी एवढी गोरी तीन मध्ये काय, आणि त्यात पण फोकस येण्यासाठी अजून पावडर लावली.
हं.
हा
गावाला जायचं ना म्हणून पावडर लावली.
मग सासरी जायचं आहे म्हणून मावशी आवडायला लागली. हिचं सासर तुम्हाला सगळ्यांनी बघित माहितीच असेल. तर चला आता आम्ही निघतोय.
पप्पा तो मास
आम्ही आलोय कात्रजला. मम्मी बसली इथं, इथं पायल, तिकडनं मावशी येते, इकडनं मावशी येते बघा.
मी सांगते काय झालं, थांब.
आणि पप्पा कुठे आला?
काय झालं सांगते मी आता, थांब.
पप्पा कुठे आला?
तिथंच थांबले, पुढे गेले असतील, पुढे गेले.
कुठे इथं?
ओके, इकडे आहेत पप्पा.
हा, इकडे पप्पा आहे. हे बघा तिथं दिसतंय का?
तर काय झालं माहितीये का, ह्यानी बघितला टायमिंग आठ पंचावन्नचा बसचा, आणि बस कितीला होती? आठ वीस ला.
हा,
हम्म आणि आम्हाला सांगितलं नाही नाही आठ पंचावन्नला बस आहे, आठ पंचावन्नला बस आहे. आम्ही इथं साडेआठ पासून थांबलोय, अर्धा तास झालं थांबलोय, अजून बस काय आली नाहीये. आता एक तास लेट आहे बस.
बस गेली आमची आता. बस डायरेक्ट साडे दहाला बस आहे. बस लेट नाही, बस गेली.
एक तास झोपले असते ना त्याच्यापेक्षा घरी. पोहोचलोय गाईज, आता रोड मध्ये आलोय, म्हणजे गावात आलोय पूर्ण. आणि प्रतीक बघा बॅग कशी धरली प्रतीकने, अडकवली मागं. चाललंय मस्तपैकी आपलं.
गावाला आलो ना म्हणून गावासारखं फिलिंग.
हा मी तर हे बघा साडी बघा किती वरती पकडली आहे, एवढी वरती साडी पकडून चालली आहे रोडनी. हे बघा
कार्यक्रम आमचा नाही म्हणजे आपला सगळ्यांचा.
आमचं नाही, आपलं सगळे काय आमचं तुमचं चालत.
लक्षातच येत नाही तुमचं.
मावशी विसरले का?
काय का यायला
बाकीचे कुठे?
एकच गाव आहे आपलं.
लागलं
मावशी आज
अरे बापरे,
आमच्या बाप्पा यायला.
तुम्ही लय छान दिसताय.
नाही पण मी लय अं, आभारी आहे तुमचं, लवकर आला
शॉक झाले ना, शॉक. आम्ही लय लवकर निघलो होतो.
अजून लवकर आला असतो एक तासभर. बस उकली.
होय ना?
हा बस उकली आमची.
हे धर आता, हे घे.
सव्वा चार का बसने
हे जिबड्यानी
नाही, आम्ही जिबड्याने आलो.
जिबड्याने आला, मग जिबड्याने लवकरच आला. तुमचा अगदी लाख लाख अगदी आभार आहे लवकर आल्याबद्दल.
लग.
आम्ही म्हणलं मावशी पुढं काल आली होती ना, मग म्हणलं आपण पण लवकरच जाऊ.
सगळ्यात हाजरी तुमची. नाही नाही, लय बरं झालं.
काही तुम्ही आता बघितलं असेल की देवाचा कार्यक्रम आमचा झालाय आणि आम्ही पण तिथेच बसलो होतो एवढे वेळ. आता काय करणार आहे तर आता देवाचं असतं ते काठी घेऊन जायची ना देवाची, देवाची काठी घेऊन जायची. शिव शिव असती एक, ती तिथपर्यंत ती काठी घेऊन जायची असती. आणि मग तिथं पण पाया वगैरे पडतात सगळेजण.
हे दाखवलं का दोघांना इकडे?
नाही दाखवलं, इकडे या. हे प्रतीकचे आहेत छोटे भाऊ दोघ जण, हे बघा तिघ भाऊ आहेत.
हम्म हे दोघं सख्खे भाऊ आहे, मी चुलत भाऊ आहे. पण दोन्ही दोघं माझे लहान भाऊ आहेत.
<laughs> हा पण पण ते वाटत नाही लहान आहे, कारण की त्यांची हाईट इतकी वाढली आता.
नाव सांग की तुझं काय?
हे बघा सेम झाले ते सगळे. पण हे आताशी शाळेत आहेत, स्कूलमध्ये जातात ते, पण त्यांची हाईटच खूप वाढली.
हे फक्त हे स्कूल मध्ये जाते ते, हे स्कूल मध्ये नाही जाते इकडे बघ.
हा हे हे कधी स्कूलमध्ये जात नाही. हे माझे छोटे धीर आहेत, सगळ्यात छोटे धीर.
हे दाखव तुम्हाला ओळख करून. हा हा सगळ्यात छोटा धीर आहे.
हा हे सगळ्यात छोटे आहेत, हे मोठे आहेत.
हम्म
पण आता हे छोटे नाही मोठे वाटायला लागलेत हाईट वरती.
हाईट खूप आहे.
हा विषय तर नाही.
ए हा छोटा वाटतोय, तू मोठा वाटतोय. हाईट वर बघ.
आता अजून दाखवा तुम्हाला. तुम्ही ह्याच्या आधी फक्त आमची एका साईडचीच फॅमिली बघितली होती मम्मीकडची. आता जे जे भेटेल ना तशी तुम्हाला पप्पाकडची फॅमिली दाखवतो आम्ही कोण आहे ते.
हम्म आता सगळे आमच्या पप्पाच्या इथले म्हणजे माझ्या सासरच्या साईडचे सगळे आता फॅमिली तुम्हाला बघायला मिळेल. आता माझ्या सासूच्या इथली फॅमिली तर तुम्ही आधीच बघितली आहे, म्हणजे हा सासूच्या माहेरची फॅमिली बघितली, आता पप्पाच्या माहेरची बघा.
सासूची सासूची माहेरची बघितली,
<laughs>
अरे कहना क्या चाहते हो?
सासूची सासूची बघायची. चल
बरोबर की पप्पाचं माहेर माहेरच नाही,
माहेर गाव, पप्पाचं गाव आहे.
जसं मम्मीचं मम्मीचं सासर आहे. आम्ही आलोय आमच्या घरात. काकू काकू काय करताय काकू? आता साफसफाई केली आहे जरा घरातली, कारण की आता सगळे पाहुणे वगैरे येतील ना, त्याच्यामुळं. घर बघा आमचे किती मोठे मोठे आहेत गावाला. हे बघा, तुम्ही तर आधी पण बघितलंय, पण तरी पण एकदा परत बघा आता.
आता आम्ही चाललोय शिवावर.
आम्ही साड्या पकडू का मोबाईल?
तुम्ही बघितला असेल आमच्या व्हिडिओमध्ये झेंडा मोठा, तो झेंडा घेऊन चाललोय.
अरे तू नाही दिसत आहे सोनू, लय वरती, पण तू असं पकड.
फाय एक्सला गेलाय, फाय एक्सला गेलेला आहे, दिसेल फाय एक्सला मी.
हा ठीक आहे.
तर चाललोय आता आम्ही.
मस्त गारगार वाटते.
या या दोघी पहिल्यांदा चालत आमच्या बरं शिवाला.
कसं भात लावणी करत होतो तसं वाटतंय ना.
खूप असं भात जे भात आपलं शेत असतो ना, शेतामधून जातो. खूप किचकट रस्ता आहे, खूप किचकट रस्ता आहे एकदम. तर दाखवतो तुम्हाला मी, चला. दिसत असेल इथं लोक, दाखवतो तुम्हाला मी एक मिनिट. इथं बघा, हळू हळू हळू, हे बघा असे हळूहळू लोक जातात गावाच्या शिवापर्यंत झेंडा घेऊन. मग तिथून ठिकाण आहे, ते ठिकाणावर देवाची पूजा वगैरे करतात, तिथं प्रसाद वगैरे वाटतात. मग तिथून परत रिटर्न येतो आम्ही. तिकडे झेंडा वगैरे खेळवायला लागतो मस्तपैकी. तुम्हाला दाखवतो मी सगळ्या गोष्टी. हे बघा कसे आहे, कसं आहे
एकदा तरी मी घसरून पडणार आहे.
हे बघा. मस्त आम्ही शेतातून चाललोय बांधावरून, सगळ्या गावाच्या विषयावर जायला लागतं एकदम.
हा ना. आणि खूप आलोय गावाच्या वेशीवर आणि ना आता आरती पण चालली आणि एवढा पाऊस येतोय बघा मागे तुम्हाला दिसत असेल.
भरपूर लोक आहेत, भरपूर
छत्रीत थांबले आणि बाकीचे सगळे शेडमध्ये थांबले ते. छत्री थोडी पुढे घे. <laughs> मी तर भिजली पूर्ण आता, काय विषयच नाही त्यात. तरी नशीब आम्ही मी खूप म्हणजे कपडे आणले ते एक्स्ट्राचे, कारण मला माहिती होतं गावाला खूप जास्त पाऊस आहे, त्याच्यामुळं आता शेडच्या बाहेर जाऊन तुम्हाला पुढचं दाखवते की कसं तिथं आरती वगैरे सगळं चाललंय. तर बॅक कॅमेऱ्याने आता मी दाखवते तुम्हाला सगळे लोक पण कसे थांबले तिथं छत्री घेऊन.
पावसात.
हे बघा कसे थांबलेत सगळे, एवढे छत्रीत एवढे सगळे थांबलेत आणि बाकीचे तर सगळे भिजतात ते. हा आमच्या जे देवाचा झेंडा आहे तो तिथे ना ते हे आता माझा बोर्ड बघा, हे ब्लॅक छत्री ना खाली, तिथं आरती चालली आहे खाली, तिथं नैवेद्य वगैरे ठेव ठेवलाय.
ब्लॅक तरी खाली
आता झेंडा तिथं उभा नाही करता आला म्हणून नाही का तिथं उभं पहिला केला, मग आता ह्यांच्या हातातच ठेवलाय.
खेळवायचं त्याला पावसामुळे नाही
हम्म अजून ते खेळवायचं आहे, पण आता काय माहिती पावसामुळं ते मला नाही वाटत ते पॉसिबल आहे ना.
फोटो काढायचं कसं.
हे बघा, हे प्रसाद आहे, प्रसाद पेढा डाळ सगळं मिक्स करून गोड प्रसाद आहे. जा मी घेतो वरती, जा जा वरती.
पायाला गोळे आले बाबा.
हे बघा गावातले लोक येऊन घ्यायला चला बघा, काट्याचा काटे खेळायचा कार्यक्रम चालू आहे. तुम्हाला दाखवतो सगळं सिनेमॅटिक. जेवायला लागले तिथं.
तर गाईज आता तुम्ही बघितलं असेल आम्ही शिववरनं जाऊन आलो आणि त्याच्यानंतर ना खूप मला तर एवढी भूक लागलेली ना, कारण सकाळी नाश्ता वगैरे केला फुल, पण तरी पण मला जेवण भूक लागलेली. मग मेघा हे लोक आता जाणार आहेत ना, निघ निघणार आहे म्हणजे ते जायला. मग मी मग मी काय केलं, मी त्यांच्यासोबत जेवण घेतलं. आता मी नंतर परत जेवणार आहे, पण मी आता थोडं जेवण घेतलं. आणि मग आता मी पहिली साडी चेंज करणार आहे, ही भिजली आहे खूप. आणि परत दुसरी साडी घालून परत आता मंदिराच्या इथे जाते. पाऊस तर खूप येतोय. तर गाईज आमची सगळी फॅमिली जमा झाली आता. हे आहेत प्रतीकचे सगळ्यात लहान काका, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे प्रतीकचे सगळ्यात लहान काका. काका इथं बघा, <laughs> काका लाजतात ते. आणि हे आहेत बाबा, म्हणजे अण्णा आहे आमचे. हे सगळ्यात अण्णांचे, हे सगळ्यात लहान मुल मुलगा. ही आई, आई आहे. आई इकडं बघा, इथं बसा. तर मंडळी हे बघा, हे आहेत प्रतीकचे आई आजोबा आणि पप्पांचे मम्मी पप्पा. तर हे सगळ्यात मोठे आहेत घरातले. आणि आता भंडारा आहे ना मेन, तर मेन आता आमचे बाबाच असतात तिथं. बाबा आल्याशिवाय कोणताच कार्यक्रम भंडाऱ्याचा चालू नाही होत. आणि ह्याच्यानंतर हे आहेत आत्या, सगळ्यात मोठ्या आत्या. त्याच्यानंतर मग येणार आता बाबा. बाबा नाहीत आहे ना मम्मी? बाबा कोणते शेतात असतात ते बाबा ना. त्याच्यानंतर कोण?
ते बाबा नाही ग, ते मोठे पप्पा आहेत.
हा तेच मोठे पप्पा.
आणि ह्यांना अण्णा म्हणायचं, बाबा नाही म्हणायचं.
हा हे आई अण्णा आहे,
आणि ह्या अक्का आहेत, आ- पप्पाची मु- एक बहीण बहीण त्यांची,
हे आई अण्णा आहे. आणि हे पप्पाची एकुलती एक बहीण आहे, एकच बहीण आहे पप्पाला सख्खी, आणि तीन भाऊ आहेत.
ही बाची एक.
हम्म आणि हे बाची. <laughs> आणि अजून पोरं तर लय छोटे छोटी. आता मोठे पप्पा कुठे असतात सांगा आता?
ते अ, शेतात राहतात.
शेतात. आणि मग त्याच्यानंतर कोण आहे?
ते गे- गेला होता ना तुम्ही दाखवलं ना शेतामध्ये, ते मोठे पप्पा सगळ्यात.
हम्म आणि
आणि ते आता गेले ना ते सगळ्यात छोटे.
आणि त्याच्यानंतर आपले पप्पा मधी.
आम्ही मध्ये आहे, मध्ये.
हा आम्ही मधी आहे. मधले पप्पा आहेत आणि सगळ्यात लहान ते का गेले घरी आता काका.
कुठला लागलं का?
ते जे आमचे सगळ्यात लहान काका आहेत, म्हणजे सगळ्यात लहान आमचे मोठे पप्पा आहेत, सगळ्यात लहान पप्पा आहेत आमचे. तर ह्या आमच्या काकू आहेत.
सगळ्यात लहान मोठे पप्पा आहेत.
नाही, सगळ्यात लहान जे काका आहेत ना, तर त्यांची ही काकू आहे. नाही, सगळ्यात लहान जे पप्पा आहे ना, तर त्यांच्या ह्या धरमपत्नी आहे.
तात्या म्हणते सगळ्या त्यांना, तात्या.
हा तात्यांच्या पत्नी आहे धरमपत्नी. तर प्रतीकची सगळ्यात लहान काकू आणि माझी पण सगळ्यात लहान काकू.
ह्यांची आई.
हा यांची आई म्हणजे प्रतीकची सगळ्यात लहान काकू.
बाय बाय बाय.
हा नाही तर परत काकू नंतर चिडले असते की मला नाही सांगितलं म्हणून मी कोण.
झालं.
आता कार्यक्रम झालाय आजचा. आता उद्या ज्यांचा भंडारा असेल ना तो सांगता येत नाही, असू पण शकतो किंवा नाही, नाही पण ते आताच नाही सांगता येणार आम्हाला. आणि आजचा आमचा सगळ्या मंदिरातला कार्यक्रम झाला. आता मी मंदिरात आले खूप वेळानंतर. इथं खूप मोठा कार्यक्रम होता, भजन कीर्तन सगळं नाही का चालूच होतं कंटिन्यू. आणि परत सगळं जेवण वगैरे, सगळ्यांचं जेवण वगैरे होईपर्यंत रात्र झाली, त्याच्यामुळे खूप वेळ लागला.
बोला ना मग इथं ह्यांना बोलायला लाव. अ, बोला, काय बोलायला माईक मध्ये बोलतात नाही बोलतात मला.
बारका दीर आहे माझा, काही मोठा नाही, बारका आहे माझ्यापेक्षा. माझ्या लग्न दीर उडस होती.
आज एवढी एवढी दिसते.
आणि आता मम्मी छोटी दिसते, हे मोठे दिसत आहे.
श्री बुवासाहेब महाराज, देवांचे देव महादेव यांचा अवतार नवनाथ महाराजांचा नवनाथ महाराजांच्या अवताराच्या रूपानं वेल्ह्या तालुक्यामध्ये दापोडे गाव, या दापोडे गावामध्ये नवनाथ महाराजांच्या अवतारानं श्री बुवासाहेब महाराज हे या ठिकाणी प्रगट होऊन या पंचकृषीतील गावामध्ये, या वेल्ह्या तालुक्यामध्ये दापोडे गावामध्ये पंचकृषीमध्ये अतिशय रम्य नगरी या परिसराच्या डोंगराच्या सर्व भागामध्ये, डोंगराच्या सर्व परिसरामध्ये या वास्तव्याला या ठिकाणी त्यांचं भ्रमण होत होतं. या ठिकाणावरून जात होते. जाता जाता स्वर्गवासी श्रीमंत बुवा गणपतराव जगताप नांदोशीकर करंदीकर या पारंपरिक पद्धतीने बुवासाहेब महाराजांच्या मंदिरामध्ये भजनाच्या रूपानं देव या ठिकाणी प्रगट झाले. बुवासाहेब महाराज या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भूतलावर वेल्ह्या तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी प्रगट झालेत. त्यांच्या आशीर्वादानं महाराष्ट्रातील तमाम सर्व भक्त, मुंबई असेल, पुणा असेल, ग्रामीण भाग असेल, महाराष्ट्रातील अनेक भागातून या भक्तजन मंडळी दरवर्षाप्रमाणे श्रावण मासामध्ये बुवासाहेब महाराजांचा पूर्ण एक महिना श्रावण मास हा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. या कार्यक्रमासाठी भंडारा उत्सवासाठी अनेक या भागामधून, तालुक्यामध्ये, पुण्यामधून, मुंबईमधून अनेक भक्तगण मंडळी देणगी देऊन हा उत्सव सार्वजनिक पद्धतीने साजरा करतात. अनेक भक्तांना या देवाच्या आशीर्वादानं अनेक अनेक तरुणांना संतान झालेली आहेत. सर्व तरुणांना मुलं होत नव्हती, मुलं होतात. ज्या ज्या आपल्या मागण्या असतात, ज्या ज्या आपले काही नवस असतील, देवाच्या चरणी आल्यानंतर आपला नवस या ठिकाणी सांगितल्यावर एक वर्षामध्ये देवाच्या भंडाऱ्याच्या प्रत्येक वर्षी या ठिकाणी त्यांचा नवस पूर्ण होतो. आणि त्या नवसाच्या माध्यमामधून ज्याची ज्याची इच्छा होती या ठिकाणी तो भंडाऱ्याचा उत्सव त्या प्रसादा रूपानं वरण भात, वांग्या बटाट्याची शाक, गोड पदार्थ, बुंदी असेल, जिलेबी असेल, पेढा असेल, लाडू असेल, अशा या सर्व अन्नदान भंडाऱ्याच्या माध्यमामधून सर्वांना महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. अनेक भक्तगण मंडळी, सर्व जाती धर्माची लोकं या भंडाऱ्या उत्सवाच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहतात राहतात. सर्व भक्तांना विनंती करतो की अशाच प्रमाणे अनेक वर्षापासून चालत आलेला हा भंडाऱ्याचा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय जोमाने हसत खेळत आनंदाने साजरा होतो. सर्व भक्तांचं भीमसेवा तरुण मंडळ दापोडे गावाच्या वतीनं, श्री बुवासाहेब महाराज मंडळाच्या वतीनं सर्व भक्तजनांचं मनापासून कौतुक करतो, सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि माझं बोलणं भंडाऱ्याच्या उत्सवानिमित्त सर्व सेवक मंडळांना, सर्व सेवाधारी मंडळाच्या कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की अशाच प्रमाणे आनंदामध्ये हसी खुशीने हा उत्सव साजरा करावा, मी अशी सर्वांना विनंती करतो.
The next day.
आता तुम्ही ऐकलं असतं सगळं, अनाउन्समेंट चालू आहे,
थोड्याच वेळात मान मोडण्याचं वेळ झालेला आहे. थोड्याच वेळात आता मान मोडणार आहे आणि हिशोबालाही बसायचं आहे. सर्वांनी आपली उपस्थिती दाखवा.
ऐकलं असेल तुम्ही आता. जो देवाचा काल मांड बसला होता ना,
आपली वर्गणी कुणाची राहिली असेल त्यांनी वर्गणी सुद्धा घेऊन या.
तो काल मांड बसला तो आज मोडणार आहे. त्यामुळे आता अनाउन्समेंट झाली तर जातो, तुम्हाला दाखवतो कसा दुसऱ्या दिवशी असतं. आणि खरं सांगायला तर मी पहिल्यांदाच बघतोय दुसरा दिवस भंडाऱ्यानंतरचा, कारण आमचा आधी कसं असायचं, सकाळी आलो की संध्याकाळी रिटर्न. पहिल्यांदा राहिलो मा नाही का भंडाऱ्यानंतर, तर दुसरा दिवस कसा असेल ते तुम्हाला दाखवण्यासाठी राहिलो स्पेशली. मला पण काय माहीत नाही. तरी बघा बारकी, <laughs> मी कॅमेरा चालू केला, शेजारी येऊन बसली. नाव सांग तुझं, चल नाव सांग, नाव सांग नाही तर लोक ओरडतील मग मला, मला ओरडतात लोक. लवकर सांग नाव. हा नाही सिद्धी, कोण्या शाळेत आहे तू? बालवाडी. आणि पप्पाचं नाव सांग पूर्ण. तिला पण व्हिडिओ मध्ये यायचं होतं म्हणून लगेच आली तरी. तर तो म्हणून दाखवत होता वर मान कसा मान मोडायचा तो कार्यक्रम असतो तो.
तुमसे ना हो पाएगा.
मांड मांड सॉरी मांड, मी मान मानच म्हणतो दहा वेळा, मला पण नाही माहीत. मांड मोडायचा कार्यक्रम असतो, दाखवतो तुम्हाला मी. चला.
हा.
मांड मोडायचा कार्यक्रम झालेला आहे, बघितलं असेल तुम्ही. आणि कालचे जे व्हिडिओ असेल ते सांगितलं जाऊ गा सगळ्या गावाचा इथे सांगितलं ना, देव कसा आला गावात.
हम्म.
नंतर आम्ही नाही घेतलं घरी गेल्यावर, कारण भजन चाललं होतं, स्पीकर चालू होता.
रात्रभर भजन होतं चालू.
आम्ही रेकॉर्ड केलं होतं, दोन एक मिनिटाचं रेकॉर्ड केलं, पण ऐकून बघितलं आमचा काय आवाज येत नव्हता, म्हणून जाऊन ते कट करावं. तर असं इथे सुद्धा ना असं काही होत नाही की भंडाला बा काय बकरं काप कोंबडी काप असं काही प्रकार होत नाही.
हम्म. तसं नाही.
गोड जेवण असतं, मस्त कार्यक्रम असतो, छान कार्यक्रम असतो. तुम्ही बघितलं असं सगळं, फक्त असा काही प्रकार होत नाही. आणि मेन जे देवा देव जे येतो ते पण दाखवलं नाही मी तुम्हाला जास्त, की नको लोकांची दोन मत असतात, लोकांना काही पटतं काही लोकांना पटत नाही, त्यामुळे टाकलं नाही म्हणलं लोकच कमेंट बॉक्समध्ये आपल्या धिंगाणा व्हायला.
हम्म. पटत नाही.
तर असा होता कार्यक्रम.
<laughs>
आता गेलो तुम्ही इथे बघा कशी भरून टाकलं मला,
आत्ता आंघोळ करून गेला होता, असं वाटतं परत आंघोळ करायची याला गरज आहे.
परत सगळं भरून टाकलं मला.
केस पण
आता तर आम्ही इथून जेवण वगैरे करून निघू घरी. तर कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला आमच्या गावाचा भंडारा,
इकडे असं.
आमच्या गावाचा भंडारा कसा वाटला सांगा. लोक दिसतात सगळी, हां पप्पा दिसतात मागं.
हम्म.
तर आमचं कसं वाटलं सांगा कमेंट करून, कसं वाटलं तुम्हाला.
माझ्या याला कलर लागतोय.
ज्या गोष्टी नाही दाखवायच्या त्या आम्ही दाखवलं नाही, तो चांगलं नाही वाटणार.
हो,
त्यामुळं होत भरपूर काय गोष्टी होतात, वटी भरणं वगैरे होतं, सगळं होतं भरपूर गोष्टी, पण ते नको दाखवायला म्हणलं.
कारण कसं आहे, तुमचे काही काही जणांचे वेगळे मत असतात, आता आमचे वेगळे. आता आमच्या गावाची परंपरा असं म्हणजे देवाचं वेगळं आहे.
पूर्वीपासून आहे, पूर्वीपासून आलेलं आहे.
हा, पूर्वीपासून आहे, असं नाही की आत्ताच आहे. त्याच्यामुळे आम्ही जास्त काही दाखवलं नाहीये. तर तुम्ही प्लीज समजून घ्या. आणि ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की नक्की.